राज्य सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयामार्फत बारामतीत 2 आणि 3 मार्च रोजी महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे शरद पवार यांच्या विद्या प्रतिष्ठान संस्थेच्या मैदानावरच हा कार्यक्रम होतोय. तरीही स्थानिक खासदार म्हणून सुप्रिया सुळे, ज्येष्ठ खासदार आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असूनही शरद पवार यांचं नाव मात्र या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत घेण्यात आलेलं नाही. मात्र त्याबद्दल फारशी नाराजी जाहीर न करता शरद पवारांनी गांधीगिरी पद्धतीनं सरकारच्या या कृतीला प्रत्युत्तर दिलंय. शरद पवार यांनी आपल्या लेटर हेडवर मुख्यमंत्र्यांच्या नावे एक पत्र लिहिलंय. त्यात पवार म्हणतात, आपण 2 मार्च रोजी शासकीय कार्यक्रमाच्या निमित्तानं बारामतीत येत असल्याचं समजलं. सदर कार्यक्रमात सांसद सदस्य म्हणून उपस्थित राहण्यास मला आणि सुप्रिया सुळे यांना आवडेल. सदर कार्यक्रम विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर होतोय. या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं विद्या प्रतिष्ठानमध्ये मी आपलं यथोचित स्वागत करू इच्छितो. त्यासाठी संस्थेच्या अतिथी निवासात मी आपणास चहा पाण्यासाठी निमंत्रित करतो. आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच बारामतीत येत आहात याचा मला मनोमन आनंद आहे. माझ्या गोविंद बाग इथल्या निवासस्थानी आपण सस्नेह भोजनाचा आस्वाद घ्यावा याबाबत आपणास मी दूरध्वनीवरून यापूर्वीच निमंत्रण दिलंय. कृपया या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणासोबत येणाऱ्या मंत्रिमंडळातील इतर सदस्यांसोबत आपण या निमंत्रणाचा स्वीकार करावा ही अपेक्षा. या पत्राच्या प्रती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनाही पाठवण्यात आल्या. मात्र पवारांच्या या पत्राला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पत्रानेच उत्तर दिलंय. शरद पवार यांनी दिलेल्या निमंत्रणाचं देवेंद्र फडणवीस यांनी आभार मानले, पण येणं शक्य नसल्याचं फडणवीसांनी पत्रात म्हटलंय. परंतु शरद पवारांच्या या पत्राचे अनेक राजकीय अर्थ सुद्धा निघू शकतात. त्यातलं पहिलं म्हणजे बारामतीत कार्यक्रम आयोजित करून शक्ती प्रदर्शनाचा अजित पवारांचा प्रयत्न आहे. त्यामुळं स्थानिक खासदार असूनही शरद पवार, सुप्रिया सुळे यांची नावं निमंत्रण पत्रिकेत घेण्यात आली नाहीत. शासकीय कार्यक्रमात पवारांना निमंत्रण टाळण्याची कदाचित ही पहिलीच वेळ आहे. याची सरकारला जाणीव करून देण्यासाठी शरद पवार यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच गांधीगिरी पद्धतीनं निमंत्रण पाठवून लज्जित करण्याचा प्रयत्न केलाय. दुसरा अर्थ म्हणजे अजित पवार यांनी हा रोजगार मेळावा विद्या प्रतिष्ठानच्या विस्तीर्ण मैदानावर आयोजित केला. विद्या प्रतिष्ठान ही संस्था शरद पवार यांनीच उभी केलेली. अजित पवार आता त्यावर हक्क दाखवत असले तरी या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष मीच आहे या पत्रातून अप्रत्यक्षपणे शरद पवारांनी सर्वांसमोर हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय. तसंच कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत शरद पवार, सुप्रिया सुळे यांची नावं नाहीत. मात्र बारामतीतील कार्यक्रम असल्यानं स्थानिक संसद सदस्य या नात्यानं यावेळी उपस्थित राहणं आम्हाला आवडेल, असा टोलाही पत्रात सरकारला त्यांनी लगावलाय. म्हणजे महायुती सरकार विरोधकांना डावलण्याचं राजकारण करत असलं तरी आम्ही आमचा मानपान बाजूला ठेवून केवळ बारामतीकरांसाठी या कार्यक्रमास हजर राहण्यास उत्सुक आहोत, असा संदेश बारामतीच्या मतदारांपर्यंत पोहोचवून त्याचा भावनिक फायदा उचलण्याची खेळी शरद पवार यांनी या निमित्तानं खेळली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.